नमस्कार, सुदर्शन-न्यूजमध्ये मी Rajendra Bhavar आपले सहर्ष स्वागत करीत आहे. दी संजीवनी सहकारी साखर कारखान्याचा बॉयलर प्रदीपन समारंभ कारखान्याचे संचालक माननीय राजेंद्र पाटील कोळपे व त्यांच्या सुविद्य पत्नी स्वातीताई कोळपे या दाम्पत्याच्या हस्ते नुकताच संपन्न झाला.
घे पुढल्या याच्यात.
यावेळी कारखान्याचे प्रभारी कार्यकारी संचालक श्री शिवाजीराव दिवटे यांनी प्रास्ताविक करून ऊसाची परिस्थिती सांगितली व कर्मचाऱ्यांनी सहकार्य करण्याची गरज व्यक्त केली.
त्याचप्रमाणे कारखान्यामध्ये सुद्धा आपल्याला हा जो गळीत हंगाम अपुरा असल्यामुळे आपल्याला बचतीच्या मार्गावर जावं लागेल. कोणत्याही प्रकारचे किंवा कमीत कमी स्टॉपेजेस आपल्याला आले पाहिजे की जेणेकरून गळीत सुलभ झालं पाहिजे.
कारखान्याचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेबांनी शहर विरुद्ध ग्रामीण हा संघर्ष भविष्यात अटळ असल्याचे सांगितले. यासाठी केंद्र व राज्य सरकारने पुनर्विचार करून आयोग नेमण्याची गरज व्यक्त केली.
शेतकऱ्यांशी निगडीत जे काही उद्योग आहे त्याला गेल्या 60-65 वर्षामध्ये देशामध्ये तरी अजून न्याय मिळालेला नाही.
आज आपण जे पाहतोय की वेगवेगळ्या समाजाची माणसं जशी त्या ठिकाणी मोर्चे काढतात, पुढच्या 10 वर्षांनी, 15 वर्षांनी, 20 वर्षांनी अशी परिस्थिती होईल की शहर विरुद्ध ग्रामीण अशा लढ्याला त्या ठिकाणी हे सरकार खत पाणी घालतं की काय, भविष्यामध्ये या ग्रामीण भागाला तुच्छतेची वागणूक मिळते की काय, असा प्रश्न माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो त्याला वाटायला लागला. त्याची आज जर कधी त्याची सुधारणा आज केली नाही तर त्या घटनेला आज पुढच्या 10-20 वर्षामध्ये कालखंडामध्ये या घटनेला अटळ आहे, शहर विरुद्ध ग्रामीण असा लढा दिल्याशिवाय राहणार नाही. पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, बाकी सगळ्या विजेचा प्रश्न असो, त्यावेळेस हे सगळे प्रश्न एकत्रितरित्या शहरी आणि ग्रामीण अशा पद्धतीने त्याचा तराजूमध्ये मोजमाप होईल आणि त्याच्यावरून लढा त्या ठिकाणी सुरुवात होईल.
यावेळी कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री माननीय शंकररावजी कोल्हे साहेब, उपाध्यक्ष शिवाजीराव वक्ते साहेब, सर्व संचालक, सर्व संस्थांचे पदाधिकारी व सभासद, त्याचप्रमाणे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajendra Bhavar, सुदर्शन-न्यूज, कोपरगाव.